तर या साईडला मित्रांनो बघू शकता पालिये गावातील गोमूचा नाच आलाय आमच्या इकडे.
गणेश्वराची कृपा मिळे त्याला गणेश्वराची कृपा मिळे त्याला मानवाला देव जोडीला. देवीला वंदन करूया देवीला वंदन करूया देवीला वंदन करूया देवीला वंदन करूया देवीला नमन करूया देवीला नमन करूया. देवीला नमन करूया देवीला नमन करूया. वाटे मना किती सांगू कुणा वाटे मना किती सांगू कुणा वाटे मना किती सांगू कुणा वाटे मला किती सांगू कुणा. गोड लागले माझ्या मनाला हर्ष होईल माझ्या जीवाला. कुणकेश्वराची भक्ती करूया कुणकेश्वराची भक्ती करूया कुणकेश्वराची भक्ती करूया कुणकेश्वराची भक्ती करूया रामेश्वराची पूजा करूया.
रामेश्वराची पूजा करूया. रामेश्वराची पूजा करूया. रामेश्वराची पूजा करूया. आनंद वाटे मना किती सांगू कुणा आनंद वाटे मना किती सांगू कुणा हर्ष वाटे मना किती सांगू कुणा हर्ष वाटे मना किती सांगू कुणा ओढ लागली माझ्या मनाला हर्ष होईल माझ्या जीवाला. पाले गावाचा नाच बघा आला पाले गावाचा नाच बघा आला. ज्ञानेश्वराची कृपा मिळे त्याला ज्ञानेश्वराची कृपा मिळे त्याला मांडवाला देव जोडीला. पाले गावाचा नाच बघा आला पाले गावाचा नाच बघा आला. नवला देवीची सेवा करूया नवला देवीची सेवा करूया नवला देवीची सेवा करूया नवला देवीची सेवा करूया. पावना देवीला नवस करूया पावना देवीला नवस करूया. पावना देवीला नवस करूया पावना देवीला नवस करूया. आनंद वाटे मना किती सांगू कोणा आनंद वाटे मना किती सांगू कोणा आनंद वाटे मला किती सांगू कुणा आनंद वाटे मला किती सांगू कुणा. ओढ लागली माझ्या मनाला हर्ष होईल माझ्या जीवाला. पाले गावाचा नाच बघा आला पाले गावाचा नाच बघा आला. ज्ञानेश्वराची कृपा मिळे त्याला ज्ञानेश्वराची कृपा मिळे त्याला. मांडवाला देव जोडीला. पाले गावाचा नाच बघा आला पाले गावाचा नाच बघा आला. किती सांगू मी सांगू कुणाला किती सांगू मी सांगू कुणाला. आज आनंदी आनंद झाला आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला किती सांगू मी सांगू कुणाला. आज आनंदी आनंद झाला आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला किती सांगू मी सांगू कुणाला. आज आनंदी आनंद झाला आज आनंदी आनंद झाला. खेळू चला रंग चला रंग.
खेळू चला रंग उधळू चला आला आला गजानन किती सांगू मी सांगू कोणाला किती सांगू मी सांगू कोणाला आज आनंदी आनंद झाला आज आनंदी आनंद झाला अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. किती सांगू मी सांगू कोणाला किती सांगू मी सांगू कोणाला आज आनंदी आनंद झाला आज आनंदी आनंद झाला मैत्र्याची साजरी ओठावरी भासरी फुलले सुरा संगती कुणी म्हणे गोविंद कुणी म्हणे गोपाल कानाला नावे किती मैत्र्याची साजरी ओठावरी भासरी फुलले सुरा संगती कुणी म्हणे गोविंद कुणी म्हणे गोपाल कानाला नावे किती रोज पूजा करून गोपाळ माळे रोज पूजा करून गोपाळ माळे सकाळी गोपाळ झाला. आज आनंदी आनंद झाला आज आनंदी आनंद झाला किती सांगू मी सांगू कुणाला किती सांगू मी सांगू कुणाला आज आनंदी आनंद झाला आज आनंदी आनंद झाला खेळाचा रंगला ग खेळणारा रंगला टिपरीवर टिपरी पडे लपून छपून गिरधारी मारतो ग पिचकारी रंगाचे पडती सडे खेळाचा रंगला ग खेळणारा रंगला टिपरीवर टिपरी पडे लपून छपून गिरधारी मारतो ग पिचकारी रंगाचे पडती सडे सार धरती दिशा धुंद झाली निशा सार धरती दिशा धुंद झाली रास रंगाच्या दारी कोणाला आज आनंदी आनंद झाला आज आनंदी आनंद झाला किती सांगू मी सांगू कोणाला किती सांगू मी सांगू कोणाला आज आनंदी आनंद झाला आज आनंदी आनंद झाला किती सांगू मी सांगू कोणाला किती सांगू मी सांगू कोणाला आनंदी आनंद झाला आनंदी आनंद झाला किती सांगू मी सांगू कुणाला किती सांगू मी सांगू कुणाला आज आनंदी आनंद झाला आज आनंदी आनंद झाला.